नमस्कार मित्रांनो, औरंगजेबाच्या पाच लाख फौजेशी सलग आठ वर्ष कडवी झुंज देणारे मराठ्यांचे दुसरे छत्रपती, ज्यांनी कराल काळाच्या वेदीवर बत्तीसव्या वर्षी स्वतःचे मस्तक दिले, पण शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यातील एकही किल्ला किंवा आपल्या आरमारातील एकही जहाज गमावले नाही, ज्यांनी वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षापासून राज्यकारभार शिकण्यास सुरुवात केली, संस्कृत, मराठी, हिंदी, उर्दू, फारसी आणि पोर्तुगीज अशा अनेक भाषांचे ज्ञानी असणारे, बुधभूषण, नायिकाभेद, नक्षिका, सातशतक अशा ग्रंथांचे रचनाकार असणारे स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती SambhajiMaharaj यांनी आयुष्यात अनेक पराक्रम केले. त्यातीलच एक मोहीम जी त्यांनी त्यांच्या राज्याभिषेकानंतर अवघ्या पंधराच दिवसाने केली, परंतु या मोहिमेने मुघल साम्राज्य थरथर कापायला लागले. त्या मोहिमेची सविस्तर माहिती पाहण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. गोष्ट आहे सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीची. अतिशय उत्साहात आणि थाटामाटात संभाजी महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला. पण स्वराज्य म्हणजे आपलं सर्वस्व मानणाऱ्या धाकल्या छत्रपतींना विसावा तो कसला. त्यांनी एकतीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी म्हणजेच राज्याभिषेकाच्या पंधराव्या दिवशीच मुघलांचं दक्षिणेकडील प्रवेशद्वार आणि सुरतेसारखं सुसंपन्न व्यापारी शहर असलेल्या बुऱ्हाणपूरवर छापा टाकण्याचा निश्चय केला. यापूर्वीही शिवाजी महाराजांनी मुघल सत्तेचे परदेशी व्यापार केंद्र असलेल्या सुरतेवर दोनदा छापा टाकून कोट्यावधीची लूट केली होती. तो सगळा पैसा त्यांनी स्वराज्यासाठी वापरला. तीच परंपरा संभाजी राजांनी कायम ठेवली. नुसती परंपरा कायम ठेवली नाही, तर त्याही पुढे जाऊन त्यांनी तत्कालीन Aurangabad शहरावर हल्ला करून मुघलांच्या नाकीनऊ आणले. Burhanpur हे मुघल साम्राज्यातील एक संपन्न शहर होतं. व्यापार, वैभव आणि मोठ्या सैनिकी तळासाठी प्रसिद्ध असलेले हे ठिकाण दक्षिण हिंदुस्थानातील मुघल प्रशासनाचे एक मुख्य केंद्र होतं. संभाजी महाराजांच्या युद्धनीतीनुसार मुघल साम्राज्यावर जोरदार आक्रमण करून त्यांच्या आर्थिक व लष्करी सामर्थ्याला सुरुंग लावणे आवश्यक होते. त्यामुळे संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपुरावर छापा टाकायची योजना आखली. रायगडापासून Burhanpur जवळपास पाचशे किमी अंतरावर होते. burhanpur chi loot करणे म्हणजे शत्रूच्या गोटात जाऊन त्यांच्या तोंडातला घास हिसकावून घेण्यासारखं होतं. पण ते शिवधनुष्य संभाजी महाराजांनी पेललं. संभाजी महाराजांनी आपल्या विश्वासू सरदारांशी चर्चा केली आणि एक योजना आखली. मुघलांना काहीही कल्पना येऊ नये म्हणून मराठ्यांनी जंगल आणि डोंगर मार्ग वापरायचं ठरवलं. संपूर्ण मोहीम अत्यंत गुप्त ठेवण्यात आली. या मोहिमेत प्रमुख भूमिका बजावली ती संभाजी महाराजांचे सेनापती हंबीरराव मोहिते यांनी. त्यावेळचा बुऱ्हाणपूरचा सुभेदार बहादूर खान हा होता. तो त्याच्या भाच्याच्या लग्नाला आपल्या मुलीसह Aurangabad ला निघालेला होता. त्याने बुऱ्हाणपुरात तीन हजार सैन्य ठेवलं आणि आपल्यासोबत पाच हजार सैन्य घेऊन तो Aurangabad ला भाच्याच्या लग्नाला रवाना झाला. ही माहिती संभाजी महाराजांना मिळाली. ही संधी साधून महाराजांनी आपले मामा सरसेनापती हंबीररावांना पंधरा हजारांचं सैन्य देऊन पुढं पाठवलं आणि ते आपल्यासोबत चार हजारांचं सैन्य घेऊन दुसऱ्या रस्त्याने बुऱ्हाणपूरला निघाले. मराठा सैन्य अंधाराच्या आडून गतीने पुढे सरकत होतं. त्यांच्या हालचालींची कुणालाही भनक लागू नये म्हणून खबरदारी घेतली जात होती आणि अखेर मराठे बुऱ्हाणपूरच्या बाहेर पोहोचले. मराठ्यांनी आश्चर्यकारक वेगाने वाटचाल करत अचानक हल्ला चढवला. Burhanpur शहर मुघलांच्या ताब्यात असले तरी त्याचे संरक्षण ढासळले होते. शहराच्या सीमेवर पोहोचताच मराठ्यांनी प्रथम शहराच्या वेशीचा भाग तोडून आत प्रवेश केला. शत्रूला काही समजायच्या आतच मराठे त्यांच्या तळात घुसले. तलवारी चमकू लागल्या, तोफा गरजू लागल्या आणि मुघल सैन्याला सांभाळून घेण्याची संधीही मिळाली नाही. मराठ्यांनी मुख्य बाजारपेठ, मोठे धनकोटार आणि सरकारी इमारतींवर हल्ला चढवून मोठ्या प्रमाणात संपत्ती जप्त केली. मराठ्यांनी अवघ्या एक दिवसात तब्बल एक कोटी हुंड्या लुटल्या, जी त्या काळातील अफाट रक्कम होती. मुघलांच्या थोरल्या अमीर उमरावांची घरे आणि व्यापार उद्यमावर जोरदार आघात केला गेला. मुघलांच्या सैन्याला सावरताही न येता संपूर्ण शहर मराठ्यांच्या कब्जात गेले. काही भागात मराठ्यांनी जाणीवपूर्वक आगी लावून मुघलांची रसद व दारुगोळ्याचे साठे उद्ध्वस्त केले. त्यांनी तीन दिवस Burhanpur मनसोक्त लुटले. सुरत, दिल्ली यासारख्या व्यापारी शहरांसारखं हे मुघलांचं मोठं शहर होतं. त्यामुळे हिरे, सोने, चांदी अशी मिळून संभाजी महाराजांनी जवळपास दोन कोटींची लूट जमा केली. या लुटीचा संदेश Aurangabad ला बहादूर खानाला पोहोचला आणि तो तात्काळ Aurangabad येथील सैन्य आपल्यासोबत घेऊन निघाला. त्याने आपल्यासोबत Aurangabad ची वीस हजार सैन्य घेतले आणि संभाजी महाराजांच्या परतीच्या वाटेवर त्यांना आडवा गेला. पण छत्रपती संभाजी महाराज हे मुत्सद्दी व दूरदृष्टी असणारे राजे होते. त्यांनी इकडे आपल्या सैन्याचे तीन भाग करून त्यांना लूट घेऊन वेगवेगळ्या वाटेने स्वराज्याकडे रवाना केले. बहादूर खान महाराजांच्या परतीच्या वाटेवर बसला, पण त्याच्या हाताला काहीच लागलं नाही. कोट्यावधीची लूट महाराजांनी दुसऱ्या मार्गाने सुखरूपपणे स्वराज्याकडे रवाना केली होती. बहादूर खान Aurangabad चे वीस हजार सैन्य घेऊन आपल्यासोबत आलेला होता, पण त्याचवेळी Aurangabad मध्ये मात्र खूपच कमी सैन्य उरलेलं होतं. हीच संधी साधून मराठा सरदार सूर्याजी जखडे यांनी पैठण मार्गे Aurangabad वर हल्ला केला. सूर्याजी जखडे यांच्याकडे सात हजारांची फौज होती. या फौजेनिशी त्यांनी Aurangabad वर हल्ला केला. ही बातमी बहादूर खानाला कळल्यावर त्याने आपला मोर्चा परत Aurangabad कडे वळवला. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती बहादूर खानाची झालेली होती. त्याने वीस हजारांचे सैन्य घेऊन Aurangabad कडे परत धाव घेतली.
या हल्ल्यातून महाराजांनी बहादूर खानाला चांगलाच धडा शिकवला. Burhanpur सारख्या व्यापारी शहराची लूट झाल्यामुळे औरंगजेबाने चांगलाच धसका घेतला. त्याने बहादूर खानाला सुभेदार पदावरून हटवले. संभाजी महाराजांच्या रणनीतीचा, गनिमी काव्याचा आणि पराक्रमाचा मुघलांनी एवढा धसका घेतला की पुढचे आठ वर्ष मुघलांना स्वराज्याच्या सीमा ओलांडता आल्या नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर दक्षिण काबीज करण्यासाठी आलेल्या औरंगजेबाला स्वराज्यात प्रवेश करण्यासाठी पुढची आठ वर्ष झुरावे लागले. स्वराज्य गिळंकृत करून सर्व जगाचा ताबा मिळवण्याचे स्वप्न उराशी बाळगून दक्षिणेत उतरलेल्या औरंगजेबाला मराठ्यांनी याच मराठी मातीत गाडले. संभाजी महाराजांची Burhanpur स्वारी ही मराठ्यांच्या युद्ध कौशल्याचा आणि रणनीतीचा एक सोनेरी अध्याय आहे. ही होती छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा. ही माहिती आवडली असेल व अशा प्रकारचे व्हिडिओ हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.